बाई लाडकी म्हणू लेकन आंबा मागती खायाला, आंबा ग मागती खायाला, आंबा मागती खायाला, आंबा मागती खायाला, गेला व आंबराई घ्यायला, गेला आंबराई घ्यायला. आंबा मागती खायला अरे या सावळ्या मैनचान, बाई ग आवश्याती जाग चुलतान, गेला व आंबराई घ्यायला, गेला आंबराई घ्यायला. बाई लाडकी म्हणू लेकन रात्री व उपासी निजलेन, रात्री उपासी निजलेन, रात्री उपासी निजलीन, साखर व दुधात भिजलीन, साखर दुधात व भिजलीन. रात्री उपासी निजली आर्या सावळ्या मैनाची, साखर व दुधात व भिजलीन, साखर दुधात व भिजलीन. बाई लाडकी म्हणू लेकन हिजाव लाडाचा केला गाडान, हिजा लाडाचा केला गाडान, हिजा लाडाचा केला गाडान, साळू जाईल सासरेलान, माझा व भनान दिस वाडान, माझा भनान दिस वाडान, माझा व भनान दिस वाडान. बाई लाडकी म्हणू लेकन लाड ग हे जाव चालवान, लाड हे जाव चालवान, लाड ही जाव चालवान, बाई व म्हणूनी बोलवान, बाई म्हणूनी बोलवान. लाड ही जाव चालवा आर्या सावळ्या मैनलान, बाई व म्हणूनी बोलवान, बाई म्हणूनी व बोलवान. एवढं वाण्याच्या दुकानातन खडी व साखर मोलाचेन, खडे साखर व मोलाचेन, खडी साखर मोलाचीन, राधाव लेकाच्या तोलाचेन, साळो लेकाच्या व तोलाची, खडी साखर मोलाची. आर्या सावळी मैना माझी, राधाव लेकाच्या तोलाची, राधा लेकाच्या व तोलाची, मैनाव लेकाच्या व तोलाची. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.